नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. फाईल वाचल्याशिवाय मी सही करणार नाही. मंत्रिमंडळ बैठकीत अजित पवार व एकनाथ शिंदे भिडले. राज्य सरकारमधील तीनही पक्षांमध्ये अंतर्गत धुसफूस सुरू असताना आता मंत्रिमंडळाच्या बैठकीतही त्याचे पडसाद उमटले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात फायलींच्या सह्यावरून मोठा वाद झाल्याची माहिती आहे. नगरविकास खात्याची फाईल पूर्णपणे वाचल्याशिवाय मी सही करणार नाही, अशी भूमिका अजित पवारांनी घेतली. त्यावर तुमच्याकडून आलेल्या फायलीवर मीही सह्या करणार नाही, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. या दोघांनीही घेतलेल्या भूमिकेनंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीत काही मिनिटांसाठी तणावपूर्ण शांतता निर्माण झाली. मात्र हा विषय संपल्यानंतर मंत्रिमंडळ बैठक पुन्हा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. आधीच अजित पवार गटाच्या नेत्यांच्या फाईल मुख्यमंत्री कार्यालयात अडवण्यात आल्याच्या बातमी येत आहेत. आता त्यात अजितदादांनीही मुख्यमंत्र्यांच्या नगरविकास खात्याच्या फाईलवर वाचल्याशिवाय सही करणार नाही अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळं निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारमध्ये अंतर्गत धुसफूस बाहेर आल्याचं दिसतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये नगरविकास खात्याच्या फाईलवरून ही खडाजंगी झाल्याची माहिती आहे. मुख्यमंत्र्यांच्या अंतर्गत असलेल्या नगरविकास खात्याची फाईल ही वाचल्याशिवाय त्यावर सही करणार नाही अशी भूमिका अजित पवारांनी घेतली. त्यावर तुमच्याकडून आलेल्या फाईलवरती मीही सही करणार नाही अशी भूमिकाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली आहे. आयत्या वेळी विषय आले तर कसं करायचं, किमान वाचायला वेळ मिळाला पाहिजे अशी अजित पवार यांनी भूमिका घेतली आहे. तर तुमच्या आलेल्या फाईलवरती मी सह्या करत नाही का, अशी मुख्यमंत्र्यांनी भूमिका घेतली. हा विषय ठरवून आयत्यावेळी आणला नाही तर तो अचानक समोर आल्याने विषय घेतल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. हा वाद सुरू असताना शिवसेनेचे मंत्री तानाजी सावंत यांनी अजित पवारांवरती मोठा आरोप केला आहे. माझ्या विभागाच्या फाईलवरती तुम्ही निर्णय का घेत नाही असं सांगत त्यांनी अजितदादांना टार्गेट केलं. ही फाईल माझ्या हिताची नसून लोकांच्या हिताची आहे असं सांगत तानाजी सावंत यांनी नाराजी व्यक्त केली. एकीकडे अजित पवार तर दुसरीकडे एकनाथ शिंदे आणि त्यांचे मंत्री असा वाद सुरू होता. नंतर हा वाद मोठ्या आवाजात सुरू झाला. त्यामुळे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काही मिनिटांसाठी तणावपूर्ण वातावरण असल्याचं दिसून आलं. आधीच अजित पवार गटाच्या नेत्यांच्या फायली मुख्यमंत्री कार्यालयात अडवण्यात आल्याच्या बातम्या येत आहेत. त्यावरून अजितदादाचे मंत्री आणि आमदारांमध्ये नाराजी असल्याचं दिसतंय. त्यानंतर अजितदादांनीही मुख्यमंत्र्यांच्या नगरविकास खात्याच्या फाईलवर वाचल्याशिवाय सही करणार नाही अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारमध्ये अंतर्गत धुसफूस बाहेर आल्याची चर्चा आहे. दरम्यान अंशतः अनुदानित शाळांना सुद्धा अर्थमंत्री अजित पवारच आडकाठी आणत असल्याच्या चर्चा आता जोर धरू लागल्या आहेत. गेली महिनाभर राज्यातील उपसंचालक कार्यालयासमोर अंशतः अनुदानित शिक्षकांचे आंदोलन सुरू आहे. टप्पा अनुदानाची फाईल वारंवार अर्थ विभागात अडकून पडत आहे.
काहीतरी चुकीचा शेरा मारला जात आहे. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची शिक्षकांना अनुदान देण्याची प्रामाणिक भावना आहे, मात्र अजित पवार हेच वारंवार या फाईलला खोडा घालत आहेत अशी चर्चा राज्यातील 63,000 शिक्षकांमध्ये रंगली आहे. त्यामुळे शिंदे सरकारविषयी जनतेमध्ये रोष वाढू लागला आहे. मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत वारंवार टप्पा अनुदानाचा विषय आला आहे. दस्तर खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुद्धा टप्पा अनुदानाचा विषय मिटवायचा आहे. मात्र अजित पवार हे मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला सुद्धा केराची टोपली दाखवत आहेत का, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.